महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना यांच्या वतीनं राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या शिक्षक पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे जयवंत हक्के, संतोष कुमार घोडके, विश्वास गजभार, विनायक महिंद्रकर, प्रशांत गिड्डे, प्रशांत इंगळे, अमर कुलकर्णी, जैनुद्दीन शेख, अभिषेक रमपुरे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवर आणि सत्कार मूर्तींनी आपली मनोगते व्यक्त केली. शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा अनेकदा सन्मान होतो, परंतु शिक्षक संस्था संस्थापक आणि पदाधिकाऱ्यांचा देखील या सत्कार समारंभात समावेश केल्याने सर्वच संस्थापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेला व या कार्यक्रमाचा आयोजक दिलीप धोत्रे यांना धन्यवाद दिले. शिक्षक हा पिढ्या घडवतो, त्यामुळे शिक्षक हा या समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे. शिक्षकांच्या कोणत्याही सुखदुःखाच्या प्रसंगी मी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्यासोबत खंबीरपणे राहू, असं मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. या समारंभात राज्यभरातून आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थापक यांचा सन्मान करण्यात आला. शाल, पुष्पहार, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच आदिवासी भागातूनही आलेल्या प्रस्तावातून या पुरस्कारासाठी शिक्षकांची निवड करण्यात आली होती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.